शांताराम भाऊ, इकडे ग- गव्हातही लावला, ते ते टप्पा लावून ठेवला ग- गव्हामध्ये आणि इकडे कांद्यातही लावून दिला. दोन्ही इकडे दोन्ही मोटर चालू करून टाकतो आता.
हो, ते चालू कर, दोन्ही मोटर चालू कर. मग संध्याकाळचं आलं की संध्याकाळी बदलता येते टप्पा मग आपल्याला. हा.
संध्याकाळपर्यंत तर चांगलं गल होईल हो हे. पाहा बा, ते गहू पण लहान लहान आहे आणि हे आपले कांदे पण बा लहान लहान आहे आता. हे जे जास्त जर पाणी झालं तर हे व्हायचं सगळ्याचं, हे काही व्हायचं येले नुकसान व्हायचं, नुकसान नाही झालं पाहिजे आपलं.
नाही रे, संध्याकाळी येऊ ना आपण लवकरच, सात आठ वाजता येऊ, ल- सात सात वाजता येऊन अं, बदलून टाकू टप्पा. मग आपल्या एक परी मग काय टेन्शन नाही आपल्याला. तिकडलं होऊन जाते आणि इकडलं होते मग पुरं. आज चालू करून दे मोटर, दोन्ही चालू कर, मग जाऊ आपण घरी.
बरं ठीक आहे, येऊ मग आपण संध्याकाळच्या सात वाजता येऊ, बदलून टाकते टप्पा. नाही तर मग लय गल झालं तर हे खराब व्हायचं ना सगळं. चला मग आता घरी. मी चालू करतो तिकडे मोटर चालू करतो आणि येतो तिकडे झाडाखाली तिकडे ये- येतो, तुम्ही इकून या.
अरे शुभम, कुठं चालला रे बाबा गाडी गिडी घेऊन?
बोरवेल चाललो. ते बोरवेल आपले ताज्या ब्रेड विकायला जात असतो मी रोज. ताजा ब्रेड, सुके ते ब्रेडचे आणि टोस्टचे पॅकेट आहे, ते विकायला जात असतो मी रोज.
बरं जा, पाजोबा तिकडे ते रस्त्यानं जरा पाहून पाहून जात जा बरं. रोई डुकरं आडवे येते बरं, आरामशीर आरामशीर जात जा.
नाही रे, आरामशीर जातो. अरे आहेच काही आपल्या दोन चार किलोमीटर आहे आपलं बोरवा. इथून गेलं की उतारात गेलं की आपलं तिथं बोरव्यात पटापट पटापट इकतो, इकलं की आपलं चाललं घराकडे.
बरं जा मग, ये लवकर जाऊ.
बापरे, तिथं वावरात तर वाघ आलेला दिसते बाबा. आपल्या एरियात कसा काय वाघ आला रे बाबा? गावात गेलं की सांगा लागल बा सगळ्याले. लोक रात्रीचे इकडे जागायला जागायला येतात ना रात्रीचे, सगळ्याला सांगून द्यायला लागल बा वाघ आहे मग इकडे आपल्या एरियात. चला बा पटकन, नाही येईल आपल्या इकडं.
शुम्याला काय झालं बा? ए शुम्या, एवढ्या जोरात कोण आले रे गाडी तो?
हो झुंबर काका, हो ते वाघ आला ना वाघ आपल्या एरियात. मी तिकडे बोऱ्या रस्त्याने गेलो होतो का तिकडं, तिकडून बोऱ्याहून येऊ आलो होतो ते ब्रेड विकून, तर मला वाघ दिसला ना. अ, वावरानं होता बा वाघ. आपल्या लोक सगळे जागरण जाते, ते सांगा लागलं आपल्याला. काय म्हणताय, काय म्हणताय, वाघ आहे का रे? अरे वाघ कसा काय आपल्या एरियात आला रे बाबा? काही सांगता का बे? हो खरंच ना कंदील अभिजी, तुम्हाला का मा- तुम्हाला काय सांगू आता मी, मग एवढ्या जोरानं आलो असतो का मी? ते शांताराम काकाचं वावर आहे बा तिकडं, त्या वावराच्या तिकडे जास्त तिकडे दिसला मला. ते आता शांताराम काकाला बी सांगा लागल. शांतारामलेच काय सगळ्या गावातच माहित होते आता. हे काय हे काय झुबरे आहे नाही इथं, हे टकल्या मानाचं, हे तर हे तर सगळ्या गावातच करते आता बोंब. हे म्हणजे काय टीव्ही रिपोर्टर असल्यासारखं आहे जाते आता हे. आता शांतारामले बी सांगते, सगळ्या गावातच सांगते आता हे.
ए शुम्या, खरंच शांताराम काकाच्या वराकडे दिसला का तुला वाघ? मी जातो सांग बा, जातो बा, सांगतो शांताराम काकाला बी सांगतो.
बापा रे वाघ! चला रे बाबा, वाघ आला रे बाबा इकडं. वाघ आपल्या एरियात कसं काय आला रे बा? मी एकटंच आहो इकडं. चल बा, खोपडीवर जातो मी पटकन.
महान पिंजर एरियामध्ये वाघाचा धुमाकूळ.
वाघाचा धुमाकूळ.
एका महिलेला जखमी केले.
वाघाच्या गंभीर जखमी.
तिची अवस्था गंभीर, वाचण्यास वाचते की नाही हे प्रयत्न चालू आहे.
महिलेस तो गेलेला आहे.
आपल्या.
काय करायचं बुवा, जंगलातले वाघ सगळे आपल्या इकडे येऊ राहिले का वावर आहे ना तिकडे मस्त जंगलाने राहायचं तर इकडे इकडे येते. तर महान पिंजर एरियामध्ये बाबा रे एका बा बाईले त्या बा किती घायल केलं म्हणते त्या बाबा, वाचते का नाही काम माहित आता ती. आणि आता आपल्या इकडे नाही आला म्हणजे झालं बाबा, आपल्या इकडे नको येऊ रे बाबा म्हणा, इकडे नको येऊ आमच्या इकडे. हो शांताराम काका घरी आहे का? हो शांताराम काका, का रे शंभर ये ये रे आतमध्ये ये. अहो काका ते शुभम तिकडे गे, शुभमले म्हणते तुमच्या वावराकडे तिकडे वाघ दिसला म्हणते ना, तुम्हाला मी सांगायला आलो बा, रात्री पाच तुम्ही जागल असाल तर जरा प- पाहून जा बा तिकडे, जसं जाऊ नका ना, आजचे दिवस राहू द्या, जा जा जात राहू दे तिकडं. नाही बे आपल्या इकडे कुठं आला बे, तिकडे ते पिंजर महानच्या एरियात एरियात आला म्हणते. आपल्या इकडे काय येईल, तिकडे आला आणि इकडे येते का एखादा म्हणा, ते कोणतरी म- मजा केली असेल ते शुभमनं. मोबाईल बातमी आली की लोक बडबड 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 करत सगळ्या गावात कोण टाकते ते, तिकडे तिकडे दिसला तर ते मग इकडे दिसला म्हणत असेल. अहो नाही ना का खरं ना ते म- आला, मी स्वतः पाहिलं ना ते किती घाबरत आला होता. अरे त्याला जाऊ द्या, आपल्या देवलाव काकाला बिन दिसला ना, देवलाव काकाला दिसला आणखी दोघा तिघाला दिसला म्हणते बाबा. खरं खरं ह्या मोठे माणसं का खोटे बोलणार आहे का? खरं का रे? आता अबे अबे बोलले का म्या- आम्ही तर दोन्ही मोटर चालू करून दिलेले आहे. आता ते गल झालं संध्याकाळपर्यंत, आता टप्पा बदलायला जावं लागते आम्हाला, त्या काशीनाथली घेऊन जावं लागेल, टप्पा बदला लागेल बा, नाही तर मग ते तर सगळं तर बाबा आता हे पाणी रात्रभरातून मग तर काही खरं नाही, सगळं ते कांदा बी खराब होते आणि ते गहू बी खराब होते. बाबा मग ते काशीनाथले घेऊन जा, बरोबर बरोबर जा तुम्ही, कारण की आता माहिती आहे का जरा पाहून पाहून जा बा, काय सांगता येत नाही. बापा रे याने मोठं टेन्शन दिलं बा आता. आता आपल्या इकडे एरियात आला म्हणते, जरा लवकर जा लागते काशीनाथले म्हणा लागेल आणि जा लागेल, ते मोटर बंद केल्याशिवाय तर प- पर्याय नाही बा, नाही तर काही खरं नाही. मोटर जर चालू नसती तर मग आम्ही गेलोही नसतो. ए काशी घरी आहे का रे बा? काशीनाथ चालणार रे?
अरे शांताराम भाऊ.